काय रे?
म्हातारे, तुम्ही कुठे निघाल्यात?
हा?
कोणाच्या हुकमाने? अगं, तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा या ठिकाणी उभा आहे.
मावशे!
आल्या हो.
पाय का मशीन का?
मग का बरं भोंगा करताय?
तो काय म्हणला?
काय म्हणतोय?
नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे नातीने आपला आला कोण देऊ?
हा? तुला एवढे नातं कळत नाही.
नाही कळत.
अगं वेडी, आपल्या नवऱ्याचा डबल नवरा म्हटल्यावर नात्याने हा भाऊ आला आपल्या मावशीचा पोरगा.
हा हा. या बया आणि
मावशीचा पोरगा दिसतो का तुला?
मला माहिती का मग?
या ठिकाणी मी एकटा नाही, माझ्यासोबत 9 लक्ष गडी गोपाळ आहेत.
मग बोलू नको.
का बोललो मग?
तो काय एकटा आहे का?
आ.
त्याच्याबरोबर 9 लक्ष गडी बोचाळे.
ए बोचडे बोचड म्हणला का देऊ?
काय म्हणलं?
अगं 9 लक्ष करू पण गोपाळ म्हणतोय आणि मग एकटाच बडबड करतोय.
हा हा हा
मग त्याला म्हणा बाकीचे कुठे विचार होय.
बरोबर. अरे 9 लक्ष गडी गोपाळ म्हणतो,
हा.
आ.
हो.
तू तर एकटाच आहे, मग बाकीचे कुठे?
बाकीचे बाकीचे कान्या कोपऱ्यात लपून बसले, लपून.
अगं हसू नको, काय लपले?
ही असतील ना.
आहो.
इधरे कडे शूरवीर शूरवीर लढावे लढाऊ.
मग काय आपले तुझे गडी गोपाळ लढत?
हा.
आ.
आणि तुला काय वाटतं, ह्या पोरी काय अशा फडवले?
सांगायला सांग.
ह्या सुद्धा शूरवीर लढवले.
लढावे लढाऊ ठा ठा ठा.
आम्ही हत्यार बंद आहे, हत्यार बंद आहे.
हा जाऊ दे ग, विनंती करतो तू, हा तर बंद आहे त्याचा.
काय जाऊ देऊ? कसली? ए नाटके काय विचार का तुझे?
तो म्हणला ना.
अगं हात्यावर म्हटलं म्हणजे पूर्ण तयार केलाय तो कापा का म्हणजे साहित्य आणलंय त्यानं.
हं, म्हणजे काय काय आणलं?
हा.
काठी, पट्टा, तलवार, पिस्तूल, गुप्ती.
काठी, बर, अरे वा, हं, मग मग तेवढे
तेवढंच नाही,
हाय काय काय
अजून काय?
लांबून फेकून मारणारा भाला आहे, भाला.
आला.
त्याचा अभिमान आहे.
हो.
तुला काय वाटतं, तुझ्याजवळ भाला आहे आणि पोरी बिन हाते रे?
हा. काय इकडं?
यांच्याजवळ सुद्धा एक एक ओरिजिनल ढाल आहे.
डाल डाल मारला.
तू जर भाला फेकून मारला काही पण ढाल पुढे
हा.
ए, म्हणजे का बाय?
मारामारी काय म्हणजे
तुला अक्कल कधी येणार आहे? आबरू काय होते? अगं भाला असं वर्ण मारतोय तू.
समजा आला भाला.
असं नाही मारीत, असं मारतोय.
हा
आपण वाढता मला ढाल कशी उचलतो?
कशी?
अशी घेऊन अशी शाळेला करतो अशी.
काय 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 जड राहते ना पोरी, उचलत नाही, अवतारा धरून उचलावं लागत.
याला विचार.
अगं काय तुझ्या ढालीच्या बडाय मारते?
तू काय भाल्याचं कौतुक करतो रे?
एका भाल्यामध्ये तुमच्या ढालीच्या किलच्या होणार.
नाही गाड्या, मग तुला आपल्या ढालीचा इतिहास.
आग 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 लावणीला जाऊ नको. रात्रीची गोष्ट सांग, इथला पळून जाईल तो.
रात्री माझ्या एकटीच्या ढालीवर 13,000 भाला पडला भाऊ.
13,000 मला पडून तुकडं उडलं नाही तुकडं.
तुकडा म्हणते भाऊ, असं फोटो उडाला नाही आणि तू भाल्याचं कौतुक करतो.
हा.
हो.
समजा पहिला भाला तू हसत खेळत मारशील,
हा हा
मारला.
आहे की नाही?
हो.
लय झालं तर दुसरा भाला थोडासा दम टाकून मग मारशील, पण तिसरा भाला मारायला गेला ना आप्पा, तुझा भाला असं तोंड टाकून.
हा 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 हा. वडत लांब रे बा.